नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे हिंदकेसरी वडकीचं मैदान आहे, तिथं हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये आणि आज 1 नंबर फायनलचे मानकरी झालेले आहे लखन आणि पाखऱ्या. तर लखन आणि पाखऱ्याची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो. आज अतिशय सुंदर गाडी पळाली तिन्ही राऊंडला पण, आणि आज निकाल घेतला तर 1 नंबर. तर थोडक्यात मुलाखत घेतोय, मुलाखत शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये 1 नंबरचे मानकरी, तर कसं काय पायरा झाला होता आज? लखन
पायरा एक आधीच झालता आमचा आणि हे मैदान आपल्याला दार्जिनच नाही का.
हां.
आमचा बावऱ्या, जुना बावऱ्या, तो पण 2023 2024ला फायनलचा मानकरी एक एक नंबरचा. आमचा मागल्याच वर्षी स्टार संपला नाही तर यावर्षी आम्ही करून दाखवलं. लय जण बोलले आमचा बैल संपला, लय फायनलला राहत नव्हता, ते आमच्या बैलाने आज करून दाखवले एक नंबर.
आणि लखन आज कसा पळाला? कारण लखन आता
लखन आणि ही गाडी बऱ्याच मैदानात पळालेली आहे, त्यामुळे गाडी चांगलीच पळती.
कोण होतं ड्रायव्हर आज?
ड्रायव्हर आज दिलीप ड्रायव्हर शिरस स्वस्तिकर.
आज बरेच फॅन फॉलोअर्स आले तिथं, तर काय सांगसान आज फॅन फॉलोअर्सबद्दल?
नाही, फॅन्स असतात आपल्या बैला मागं आणि सगळे पोरं असतातच, कंटिन्यू गोट्यावर असतात.
कोण कोण होतं सुट्टीला काय?
सुट्टीला आमचे लिंगा अण्णा आणि बाळा बाळा कामटे.
वडकी मैदानामध्ये किती वेळा घेतलं फायनल यांनी?
एक 8-9 वेळा एक नंबरचे फायनल आमचे.
8-9 वेळा वडकी मैदानामध्ये 1 नंबरचे फायनल.
हा, एक एक नंबरचे.
आता येणारं मैदान येतं पुसेगावचं, तर कसं असं एक नियोजन?
पुसेगावला पण नियोजन चांगलंच असणार आहे आणि नशिबाने साथ दिले तर आम्ही तिथं पण काहीतरी करून दाखवूच.
आज आबांबद्दल काय सांगसान? आज आबा आलेले आहे का नाही?
आबांच्यामुळे सगळे नाही का, आबांनी आपलं नाही का, आबांचा आशीर्वाद आहे आणि आबांच्या नियोजनात सगळे पोरं पण असतात.
काय सांगसान पाखऱ्याची खासियत?
पाखराची खासियत म्हणजे जर गाडीमधनं लागली तर कोणी म्हणायचं ना एक नंबर करी म्हणून.
आणि आज गाडी फायनलला किती नंबर लागली होती काय?
गाडी 3 नंबर असावं लागली होती.
3 नंबर तासला. वय काय असेल अंदाजे?
एक 4, 4.5, 5 वर्ष असून बैलाचं वय.
4.5. कुठं झाली ती खरेदी याची?
जऱ्यातून दत्ता पाटील जरे.
दत्ता पाटील जरे. आज काय सांगसान, आज वडकीकरांचं जे मैदान असतंय त्यांचं नियोजन 1 नंबर असते. पैसे
त्यांचं दरवर्षी नियोजन एक नंबरच असतं आणि हे मैदान आपल्याला दार्जिनच नाही का.
कोण कोण आलेत आज? फ्रेंड सर्कल कोण कोण आहे?
फ्रेंड्स आमचे सगळे हिंदगी राजा ग्रुप हडपसर सगळं आहे आणि पावरे पाखऱ्या ग्रुप जरे सगळे पोरं आहेत.
चालतंय दादा.
आणि मुंबईचे पण बदलापूरचे पोरं आहेत नाही का, शेटची सगळे शेट लोक आहेत.
लखन बरोबर किती वेळा पळाला काय?
एक 4-5 वेळा पळाला असेल.
4-5 वेळा. त्यामध्ये किती ठिकाणी गुलाल घातला?
जेवढ्या वेळा पळालो तेवढ्या वेळा गुलालच आहे.
गुलालच. आणि पुसेगावला कोण कोण दिसन आता? आपली बैल कोणती कोणती असेल तिथं?
आता अमोल शेठ विजवामान ते करते नियोजन, त्या नियोजनात दिसन बैल. तिन्ही बैल असन, आमचा बावऱ्या असन, छोटा बावऱ्या असन, पाखऱ्या.
पाखऱ्या, छोटा बावऱ्या. चालते दादा, आता पुसेगावचं मैदान येईन, पुसेगावच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते मित्रांनो, आजचं जे पारंपरिक वडकीचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय हिंदकेसरी लखन. नमस्ते, काय आनंद आहे दादा आज?
नमस्ते. आज खूप आनंद झाला आम्हाला. वडकीचा हिंदकेसरी मैदान होता आणि आज बैलांनी आम्हाला एक नंबर करून दिला, त्याबद्दल आम्हाला लई असा मना पूर्ण बैलांनी आम्हाला करून दिला.
आणि एक प्रकारे सलग तीन मैदानामध्ये प्रथम क्रमांक केलाय.
हा, सलग 3 मैदान, श्रीनाथ केसरी मैदानात, त्याच्यानंतर वाहिनीच्या मैदानात आणि आज वडकीच्या मैदानात.
कोणते कोणते मैदान मला सांग. मुळशीचं मैदान होतं मला वाटतं, मुळशी वाहिनीचे मैदान.
नाही, वाहिनीचं मैदान होतं, वाहिनीचं मैदान.
बर बर बर. काय आज एक अप्रतिम नियोजन करण्यात आलेलं म्हणावं लागेल.
हो,
कसं नियोजन झालेलं आजचं
नियोजन चांगलं आलेलं होता. भाऊना नियोजन केलेलं होता, भाऊना नियोजन चांगलं केलं आणि हा बैल आज एक नंबरला बी राहिला.
मैदान? आवी भाऊ नाही आले आज.
ते थोडे बेमार होते आज म्हणून नाही.
बर. आणि शेटजींचा कॉल वगैरे झाला का मथुर दादा?
शेठ का शेठ ऑनलाईन पाहत होते ना, शेठचा काही कॉल बिल काही नाही, शेठ ऑनलाईन पाहत होते.
हा, एवढ्या लांब येऊन लखनने एवढे जे फॅन्स निर्माण केले त्याविषयी काय सांगा?
आज खूप आनंद झाला. फॅन बिन तर भरपूर, तसे पहिल्यापासूनच बैलाचे फॅन्स भरपूरच आहे, पण आणखीन आज बैलाने एक नंबर केला तर आणखीन फॅन वाढलेच बैलाचे.
मोठ्या मैदानात काय वैशिष्ट्य आहे किंवा राहतोयच बैल, त्याविषयी काय सांगाल?
आता ते देवाचा हातात ते बा, बैल पळवतो, बैलांना शिस्त बैलाची तशी आहे पळायची बी आणि बैल पळाला.
आणि एक प्रकारे ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरसुरी,
एक अनुभवी जॉकी आहेत आणि काय सांगाल त्यांच्याविषयी काय सांगाल?
चांगली गाडी आणली ड्रायव्हरनं, अनुभवी ड्रायव्हर आहे, चांगली गाडी आणली आणि गाडीनं एक नंबर बी करून दिला ड्रायव्हरने.
पाखऱ्याविषयी काय सांगाल? पाखऱ्याविषयी काय सांगाल?
पाखऱ्या बी बैल चांगला पळाला.
बर,
बैल एक बैल पळून थोडी चालत, दोन्ही बैल चांगले पळाले म्हणून नंबर घेतला.
मैदान कसं संपन्न झालं दादा?
मैदान चांगला संपन्न झाला, काही तक्रार नाही, काही काही नाही, मैदान एकदम शिस्तीत पार पडला.
शुभेच्छा तुम्हाला आणि कायम मोठ्या मैदानात राहतोय लखन, एक जिद्दी बैल आहे म्हणावं लागेल.
हो,
चला.
धन्यवाद.